आज कोहळ्याची आपण स्पेशल भाजी बनवणार आहे आणि याच्यामध्ये काय मसाले ॲड केले आहे ते तुम्ही आता या रेसिपीमध्ये पाहू शकता. Varsha Rasoiमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. मी इथे अर्धा किलो कोहळं घेतलं आहे, त्याचे मीडियम पीस आपण कापून घेऊया. कोहळ्याची भाजी पुष्कळ लोकांना आवडत नाही, पुष्कळ लोक आवडीने खातात. तर मी इथे मीडियम साईजचे कोहळं कापून घेतलं आहे. चला तर मग आता जाऊया गॅसकडे. गॅसवर मी पॅन ठेवले आहे, याच्यामध्ये खुल्या हाताने तेल टाकायचं आहे. या भाजीला तेलाचं प्रमाण जास्त पाहिजे. या भाजीला लागणारे सिक्रेट इन्ग्रेडियंट आपण काढून घेऊया. हे इन्ग्रेडियंट मार्केटमध्ये सुद्धा मिळते, पण मी हे घरीच तयार करते. अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच सोप, अर्धा चम्मच कलोंजी, अर्धा चम्मच सरसो आणि अर्धा चम्मच मेथीदाणा. हे पंचफोरम मसाला आपल्याला ह्या भाजीमध्ये टाकायचा आहे. तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये हे मी हिंग टाकलं आहे, तेजपत्ती टाकली आहे आणि काही लाल मिर्च टाकला आहे. आता हा पंचफोरम मसाला आपण याच्यात टाकून देऊ आणि याला थोडंसं झाल्यावर याच्यात हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकू. यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. ते तेलात न टाकता एका बाउलमध्ये एक चम्मच हळद, दोन चम्मच काश्मीरी लाल मिर्च, दोन चम्मच धनिया पावडर आणि एक चम्मच किचन किंग मसाला टाकून थोडंसं गरम पाणी टाकून याला मिक्स करून घेऊया. ही अशी ग्रेव्ही तयार झाली की आपण याला तेलामध्ये टाकू. तेलामध्ये ही ग्रेव्ही अशी टाकली की आपले कोणतेही मसाले जळत नाही आणि टेस्ट पण खूप छान येते. हे हे मसाले थोडेसे तेलात झाले की मग याच्यामध्ये एक चम्मच अद्रकचा पेस्ट टाकू, त्याला मिक्स करून घेऊया. दोन बारीक कापलेले टमाटर टाकूया, त्याला पण छान मिक्स होऊ देऊया. थोडंसं शिजल्यावर याच्यामध्ये कापलेलं कोहळं टाकू. भाजी छान मिक्स करून घेऊया. आपली भाजी छान मिक्स झाली आहे आणि सगळा मसाला कोहळ्याला लागलेला आहे. यामध्ये एक चम्मच मीठ टाकूया आणि एक चम्मच काळं मीठ टाकूया. काळं मीठ टाकणं याच्यासाठी जरुरी आहे कारण या भाजीला काळ्या मिठाने खूप छान स्वाद येते, फ्लेवर पण खूप छान येते आणि खुशबू पण खूप सुंदर येते. आता हे सगळं मिक्स झालं की याच्यावर आपण झाकण ठेवूया. मधामधात आपण झाकण उघडून चेक करूया भाजी किती शिजली ते. या भाजीला पाणी घालायचं नाही आहे, ही तेलातच भाजी शिजते. आपली भाजी छान शिजत आली आहे. याच्यामध्ये पत्ती टाकू आणि झाकण ठेवून परत याला एक वाफ येऊ देऊ. ह्या भाजीला पाच सात मिनिटात ही भाजी पूर्णपणे शिजून जाते. बघा, ही भाजी आपली शिजलेली आहे. चला आता सर्व करूया. ही भाजी पराठ्यासोबत किंवा पुरीसोबत पण खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा.
या भाजीवर निंबूचा रस जर टाकला तर याचा स्वाद दुप्पट वाढते. अशी ही भाजी आपल्या इथे गणपती आणि महालक्ष्म्यांना आवर्जून केली जाते, त्याच्यामुळे ह्या भाजीला नक्की ट्राय करून पहा.